नमस्कार, मी माधुरी कुमकर. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आंबेगाव तालुक्यात एक आगळा वेगळा विवाह सोहळा उत्साहात संपन्न झालाय. या विवाह सोहळ्यात आंब्याची झाडे आणि कापडी पिशवी वाटण्यात आले आहेत. अनेक विवाह सोहळ्यात वराडी मंडळींचा सन्मान हा टॉवेल टोपी फेटे बांधून केला जातो आणि वरातीवर वारेमाप खर्चही केला जातो. पण आज जैदवाडी येथील रामदास भागुजी जैद पाटील यांच्या मुलाच्या विवाह सोहळ्यामध्ये टॉवेल टोपी वरात या गोष्टींना फाटा देऊन प्रत्येक वराडी मंडळीला केशर जातीचे आंब्याचे एक झाड व कापडी पिशवी देऊन पर्यावरणपूरक संदेश देण्यात आलाय. झाडे लावा दुष्काळ हटवा असा संदेश या कापडी पिशवीद्वारे देण्यात आलाय. या रामगीता परिवाराने बाराशे केशर जातीची आंब्याची झाडे वाटली. तसेच सुमारे एक लाख रुपये किमतीचे फर्निचर साहित्य श्री वाकेश्वर विद्यालय पेठ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळेगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जैदवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी यांना देण्यात आलाय. हा सर्व खर्च रामगीता परिवाराकडून करण्यात आलाय. दोन्हीही वधूवर उच्च शिक्षित असून या रामगीता परिवाराकडून एक आदर्श ठेवण्यात आलाय. हा विवाह सोहळा मेंगडेवाडी येथील मोरिया गार्डन मंगल कार्यालयात पार पडला. याबाबतची काही दृश्य पाठवली आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ दिलीप धुमाळ यांनी.
त्यांनी एक वृक्ष दिला आहे, जो वृक्ष भविष्यामध्ये सर्वांनाच गोड फळ देईल आणि या कुटुंबाला त्याचं श्रेय मिळेल. या हेतूनं वृक्षवल्ली आम्हा सोयरी हे साडेतीनशे वर्षापूर्वी जे वाक्य त्या ठिकाणी संतांनी महंतांनी गणलेलं आहे, त्याची प्रचिती आज आपल्याला या विवाह सोहळ्यामध्ये येत आहे.
सांगायला आनंद होतो की या ठिकाणी आलेल्या वराडी मंडळीला ज्या जईद पाटील परिवार आणि इचके परिवाराच्या वतीनं या ठिकाणी जी वृक्ष दिलेली आहेत, त्याच भावनेमधून या रामदास जईद यांची तिन्ही मुलं वाकेश्वर विद्यालयामध्ये दहा
समाजामध्ये हा बदल खरोखर खूप चांगला आहे. आता मगाशी आमचे मित्र डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे हे दोन्ही परिवारामध्ये हे आदर्श निर्माण करण्याचं काम हा परिवार करत आहे. रामगीता नावाने हा परिवार इथे कार्यरत आहे. अजिंक्यचा भाऊ हा मेकॅनिकल इंजिनियर जरी असला तर एक चांगला उद्योगपती म्हणून एम I D सीमध्ये काम करत आहे आणि मला निश्चितपणे अभिमान वाटतो. आज त्याचा जर एक बॉक्स बनवायचा कारखाना असला तर भविष्यामध्ये हा फार मोठा उद्योगपती होईल, कारण या कुटुंबातले प्रत्येक माणसामध्ये फार
आज सर्वत्र दुष्काळाची परिस्थिती असताना आणि पर्जन्याचं प्रमाण कमी झालं असताना खूप मोठ्या थाटामाटात लग्न कार्यावर खर्च होतो. त्या खर्चाला कुठेतरी फाटा देऊन आमचे छोटे बंधू चिरंजीव अजय यांच्या लग्नासाठी आम्ही त्या सर्व खर्चातून येणाऱ्या प्रत्येक वराडी माणसाला आंब्याचं झाड आणि सध्या प्लॅस्टिक बंदीची सरकारने घोषणा केली आहे त्याला आमचाही कुटुंबाचा पाठिंबा असल्या कारणाने त्या आंब्याच्या झाडासोबतच आम्ही एक कापडी पिशवी देत आहे, जेणेकरून पर्यावरणाचं संवर्धन व्हावं आणि वृक्ष लागवडीतून जी सध्या दुष्काळाची परिस्थिती आहे ती थोडीफार निवारण्यासाठी आमच्या कुटुंबाकडून हातभार लावा एवढीच एक सदिच्छा आहे. आपण पाहतो की एकीकडे शेतकरी राजा होरपळत असताना खूप मोठ्या प्रमाणात हा लग्न कार्यावर खर्च केला जातो. त्यात टावेल टोपी, फेटे, वरात अशा बहुतांशी गोष्टीचा समावेश होतो. परंतु लग्न झाल्यानंतर त्या टावेल टोपी व फेट्यांचा कोणत्याही प्रकरणात प्रकारे पुनर्वापर होत नाही आणि त्यामुळे ती गोष्ट वाया जाते. आम्ही या गोष्टीचा विचार करूनच सर्व वराडी मंडळींना सुमारे बाराशे कलमी केसर आंब्याची झाडे व त्यासोबत कापडी पिशवी देत आहोत. त्याचबरोबर या खर्चाखेरीजच आम्ही श्री वाकेश्वर विद्यालय पेठ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जैदवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळेगाव व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी कंस जैदवाडी यांना सुमारे किंमत एक लाख रुपयाचे फर्निचर देणार आहोत. या उपक्रमातून व या व्यासपीठावरून मी एकच आवाहन करेन की प्रत्येकाने जर एक झाड लावलं आणि हा जो उपक्रम घरोघरी पोहोचवला तर सध्याची जी दुष्काळाची परिस्थिती ती लवकरच दूर होईल आणि आपली ही धरती आहे सुजलाम सुफलाम होईल. धन्यवाद.